आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. बदलापूरच्या कात्रप परिसरातील स्वानंद आर्केड इमारतीतील शेकडो रहिवासी अक्षरशः हवालदिल झाले आहेत, कारण त्यांच्या इमारतीवर रेल्वेचं आरक्षण पडले. रेल्वे प्रशासनानं रेल्वे मार्गाच्या जवळ संपादित केलेल्या जमिनीवर आरक्षण न टाकता ते स्वानंद आर्केड या इमारतीवर टाकलं आहे. त्यामुळे या इमारतीच्या भविष्यातील पुनर्विकासाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे हे आरक्षण रद्द करावं अशी मागणी या रहिवाशांनी केली आहे. कल्याण कर्जत रेल्वे मार्गाच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम सध्या सुरू आहे. यासाठी रेल्वेने रुळालगतच्या जमिनी हस्तांतरण करण्यास सुरुवात केली आहे. यात बदलापूर कात्रप परिसरातील स्वानंद आर्केड या इमारतीवर रेल्वेने आरक्षण टाकलं आहे. मात्र या इमारतीच्या बाजूच्या जमिनीवर आरक्षण असताना स्वानंद आर्केड या इमारतीवरच्या तेरा गुंठे जागेवर आरक्षण टाकण्यात आलं आहे. त्यामुळे आता चोवीस गुंठे क्षेत्रफळात बांधण्यात आलेल्या स्वानंद आर्केड इमारतीला जागा शिल्लक राहणार नाही. त्यामुळे भविष्यात या इमारतीच्या पुनर्विकासाचा प्रश्न निर्माण होणार आहे. एक्क्याण्णव सदनिका असलेल्या इमारतीतील रहिवासी हवालदिल झाले आहेत. लाखो रुपये खर्चून या इमारतीतील रहिवाशांनी या सदनिका विकत घेतल्या होत्या. मात्र अशा प्रकारे चुकीचं आरक्षण टाकल्याने या रहिवाशांवर संकट कोसळलं आहे. त्यामुळे हे चुकीचं आरक्षण रद्द करावं अशी मागणी या रहिवाशांनी केली आहे. यासाठी त्यांनी रेल्वे, तहसीलदार तसेच उपविभागीय अधिकारी यांना अर्जही केला आहे.
सोसायटी धारकांची कशा प्रकारे फसवणूक झाली आहे?
या सोसायटी धारकांनी माझ्याकडे एक गेल्या सहा सात महिन्यापूर्वी याबद्दल तक्रार केली होती. त्याबद्दल त्यांनी लिगली प्रदीप पाटलांकडे पाठपुरावा केला, तेव्हा ही गोष्ट निदर्शनास आली की जागेवर तर सातबारा आहे वेगळा आणि त्याच्यावरती दुसऱ्या सातबाऱ्याचं रिझर्वेशन टाकलं गेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी अनेक ठिकाणी तक्रारी केली आहेत, आमदार साहेबांकडे सुद्धा तक्रार केली आहे, त्यानंतर प्रत्येक विभागाकडे तक्रार केलेली आहे आणि त्याच हिशोबाने या विभागातील प्रतिनिधी या नात्याने आमचीसुद्धा हीच मागणी राहील की हा जो काय प्रकार घडला आहे त्यामुळे येथील रहिवाशांना रिडेव्हलपमेंटच्या वेळेस हा त्रास, मोठा त्रास सहन करावा लागू शकतो आणि त्याच अनुषंगाने सामान्य माणसाची पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच प्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांच्यासोबत आहोत. या प्रक्रियेत त्यांना कोणत्याही प्रकारचा सहकार्य लागेल, सपोर्ट लागेल किंवा अजून कोणत्याही प्रकारची मदत लागेल तर त्यासाठी आम्ही त्यांच्या त्यांच्याबरोबर नेहमीच सदैव राहणार आणि ही पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे.
हा बोला.
नमस्कार, मी श्रेया आचरेकर. माझ्या आमच्या सोसायटीच्या वतीने मी एकच विनंती करते, आम्ही लाखो रुपये भरून जे काही पैसे भरतो आहे आणि गव म्हणजे जी काय फसवणूक होत आहे ती फसवणूक थांबवण्याची आम्ही कळकळीची विनंती करत आहोत. आणि जे काय कायदा जो काय असेल त्याने तुम्ही प्लीज ते करा, कंप्लीट करा. आणि जे काही सातबाऱ्यावर अ चा ब झालेला आहे ते जरा सातबारा सुधारून तुम्ही व्यवस्थित करून द्या.
कशा प्रकारे फसवणूक झाली आहे तुमची?
दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा आम्ही कन्व्हेन्स डीड करायला ॲडव्होकेट प्रदीप पाटील साहेबांकडे गेलो, तेव्हा आम्हाला त्यांच्याकडनं कळवण्यात आलं की आमचा जो सातबारा एकोणपन्नास ब आहे त्याच्याऐवजी एकोणपन्नास अ दाखवून आमची जी जागा आहे तेरा गुंठे ती रेल्वेच्या प्राधिकरणात गेलेली होती. तर ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे आणि आमचा जो सातबारा आहे तो आमच्या नावावर परत झाला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जो पण जबाबदार असेल, प्रशासन अधिकारी असो की कोणी असो, त्यांच्यावर ही कार्यवाही झाली पाहिजे. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्हाला स्वानंद अर्णवचा जो सातबारा आहे तो आमच्या जागेवर आला पाहिजे. आम्ही इथे असेच राहत नाही राहत राहत नाही आहोत. आमचे सगळ्यांचे फ्लॅट हे लोनवर आहेत, आम्ही ई एम आय भरतोय. सो ही जागा आमच्या नावावर झाली पाहिजे आणि ज्यांना शिक्षा ह्या प्रकरणात जे आहेत त्यांना शिक्षा सगळ्यांना झाली पाहिजे.
रोल हां. अ, तुमच्या गृहसंकुलावर अ, रेल्वेचं आरक्षण पडलेलं आहे. कशा प्रकारे चुकीचं आरक्षण पडलेलं आहे?
आम्ही दोन हजार तेवीस साली जेव्हा सोसायटीचं कन्व्हेन्स डीड करण्यासाठी ॲडव्होकेट प्रदीप पाटील यांच्याकडे अ, गेलो, तर तेव्हा त्यांनी कागदपत्रांची छाननी केल्यावरती असं आम्हाला कळवण्यात आलं की बाबा, जो सोसायटीचा सातबारा आहे त्याच्यावरती मुंबई रेल्वे विकास प्राधिकरण यांचं नाव आलेलं आहे. मग त्यांच्या त्यांनी बरेचसे कागदपत्र अ, शोधून काढले व त्यानंतर आम्हाला आणखी कळ असे क कळवण्यात आले की रेल्वेची जी जी जागा मागच्या साईडला गेलेली आहे चाळीस अ मध्ये, तर ती न एकोणपन्नास.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.